चिंचवड महानगरपालिकेला ओळखलं जायचं, पण आज जर आपण बघितलं तर कितवं स्थान आहे हे सांगणं देखील मुश्किल आहे, कारण सत्ताधारी आणि विरोधक ह्या दोघांची मी तर असं म्हणेल की 60-40ची पार्टनरशिप आहे. कारण विरोधक तितके आक्रमक नसल्यामुळे सत्ताधाऱ्यांना पण म्हणजे काही वाटत नाही की आपल्याला विरोधच नाहीये, त्यामुळे आपण जो भ्रष्टाचार करतोय त्याला कोणी मोजणारच नाहीये किंवा ते रोखणार पण कोणी नाहीये. त्याचसाठी आमची पिंपरी चिंचवड परिवर्तन विकास आघाडी आम्ही तयार केलेली आहे. ज्यांना ज्यांना या शहराबद्दल काळजी आहे त्यांनी नक्कीच आमच्या आघाडीत सामील व्हावं हे आवाहन करण्यासाठी देखील आम्ही आज इथे तुमच्या माध्यमातून आम्ही आवाहन करत आहोत. म्हणजे नागरिक आहेत, सामान्य नागरिक, त्यांच्यासाठी सुविधा निर्माण करणं. जसे की शाळा आहे, आपल्या पालिकेच्या भरपूर शाळा इथे आहेत, तरी पण लोकांना प्रायव्हेट स्कूलमध्ये जावं लागतं. याचं कारण काय? कारण शाळांचा दर्जा तेवढा सुधारलेला नाही. त्याचबरोबर हॉस्पिटल असतील, अनेक लोक प्रायव्हेट हॉस्पिटलकडे ओढ घेतात. वर त्याचं कारण काय? कारण एवढी मोठी मोठी हॉस्पिटल असताना देखील तिथे मूलभूत सुविधा नाही आहेत. मी म्हणाल अन्न, वस्त्र, निवारा ह्या माणसाच्या मूलभूत गरजा आहे असं म्हणलं जायचं, पण शिक्षण आणि आरोग्य या देखील माणसाच्या मूलभूत गरजा आहेत. आणि त्याच मूलभूत गरजा मला वाटतं इथे तेवढ्या चांगल्या पद्धतीने मिळत नाहीत. नुसतं स्मार्ट सिटी स्मार्ट सिटी म्हणल्या जाते, पण खरंच स्मार्ट सिटी तयार झालेली आहे का? त्यामुळे आमचं हेच विजन असेल की इथल्या जे सामान्य नागरिक आहेत, सामान्य लोक आहेत, त्यांना त्यांच्या मूलभूत गरजा पुरवणं.
जायचं का मग तुम्ही आंदोलन वगैरे करणार नाही का काय?
नाही, डेफिनेटली आम्ही ह्या गोष्टीवर आवाज उचलणारच आहोत. आणि ह्या पद्धती एक बघा, आंदोलन उचलून कसं आहे माहिती का, कुठलीही गोष्ट एक प्रोसेसने केलेली गरजेची असते. आता मी आंदोलन करून मला ट्रॅफिक जाम परत नाही करायचं आहे.
आंदोलन नाही केलं, पण त्याच्या संदर्भामध्ये तुम्ही पत्रव्यवहार तर करायला पाहिजे होतं ना.
येस येस, डेफिनेटली डेफिनेटली हे गोष्ट होणार, फॉलोअप होणार.
तुम्ही एक पिंपरी चिंचवड शहराचे नागरिक म्हणून तिथं रस्त्यावरती उतरणं गरजेचं आहे ना, त्यांना विरोध करणं गरजेचं आहे का नाही?
मग ते काय केले तुम्ही?
हो हो,
तुम्ही डायरेक्ट म्हणता 60-40 भागीदारी आहे.
नाही, 60-40 भागीदारी हा विषय कसा आहे माहिती का, हा आपल्या पेपरमध्ये सगळ्या गोष्टी सगळ्या आउट ऑफ केलेला आहे. आता तुम्ही बघितलं गेलं, हा एक अंदाज आहे. आज जर मी पेपर आउट करतोय गोष्टी कुठल्या, की मला दिसतंय की बा ह्या पर्टिक्युलर प्रोजेक्टचं कॉस्ट काय आणि ह्या पर्टिक्युलर प्रोजेक्टचं ऍक्च्युअल कॉस्ट काय. जर ह्याच गोष्टी जर मी ऑडिट थ्रू, प्रत्येक नॉर्मल न्यूट्रल ऑडिट थ्रू मी जर कन्फर्म केलंय, मला लगेच कळून येईल की बाबा काय आहे. सो सी, सगळ्या गोष्टी तुम्हाला आत्ता प्रेझेंट करू शकत नाही, पण गोष्टी खूप आहेत जे अजून आम्ही नंतर, आम्ही आत्ताच नाही पण नंतर नक्की डेफिनेटली आम्ही प्रेझेंट करू आपल्यासमोर.
जास्त आमचे आता राष्ट्रवादीमध्ये असतील, भाजपमध्ये असतील, आमचे उमेदवार आहेत, पण प्रत्येकाला एक आता तो राष्ट्रीयकृत पक्ष आहे सर. ते आमचा नवीन पक्ष आहे, नोंदणीकृत आहे, पण आमचा नवीन पक्ष आहे, त्यामुळे लोकांना त्या पक्षाकडून अपेक्षा तर आहेच ना की तिकीट मिळेल. पण त्यांना जर नाही मिळालं तर आम्ही त्यांचं welcome करतो सर, कारण आमची पिंपरी चिंचवड परिवर्तन विकास आघाडी ह्या नावातच आहे. पिंपरी चिंचवडचं परिवर्तन करायचंय आपल्याला आणि त्यासाठी
आहे का ते त्याच्याबरोबर लढण्याची त्या एवढी?
सर प्रत्येक गोष्टीचं उत्तर पैसा आहे असं मी नाही म्हणणार, पण सर पिंपरी चिंचवड परिवर्तन मी परत परत नाव घेते, स्थानिक पक्ष आहे. आम्हाला कुठेही कोणाला तिकीट देण्यासाठी नागपूरला, मुंबईला, दिल्लीला, बारामतीला कुठे जायची गरज नाही, किंवा आम्हाला निर्णय घेण्यासाठी देखील आम्हाला कुठे जायची गरज नाही. त्यामुळे लोक आमच्याकडे नक्कीच येतील सर, कारण शहराचा विकास ज्यांना करायचा आहे ते आमच्याकडे नक्की येतील.
आपण आता निवडणूक लढवत आहे.